तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, तुम्ही घरचे उमेदवार समोर करतात. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. बुलढाण्यात कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत की नेत्यांची हे काही समजत नाही. खासदारकी आम्हालाच द्या, आमदारकी आम्हालाच द्या, नगराध्यक्ष आम्हाला, नगरसेवकपद आम्हालाच पाहिजे, ही भूमिका आहे. म्हणून मी माझ्या बायकोला उभा राहे म्हटलं नाही आणि उभा राहू नको हेही म्हटलं नाही. नाहीतर बुलढाण्यात एक आजी आमदार आणि दोन माजी आमदारांच्या बायका उभ्या असते आणि तुम्ही आमच्या मागे फक्त घोषणा द्या. कार्यकर्त्यांची निवडणूक आल्यावर तुम्ही घरचे उमेदवार पुढे करतात, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, अशी टीका काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील गर्दे सभागृहात केली आहे. आज बुलढाण्यात महाविकास आघाडीचे उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, शिवसेना उबाठा प्रदेश प्रवक्त्या जयश्री शेळके, जिल्हा प्रमुख जालेंद्र बुधवत, नगराध्यक्ष उमेदवार लक्ष्मी दत्ता काकस तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मात्र बुलढाण्यामध्ये आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे का नेत्यांच्याच निवडणुका आहे हे काही समजायला तयार नाही. खासदारकी आम्हालाच पाहिजे, आमदारकी आम्हालाच पाहिजे, नगराध्यक्ष आम्हालाच पाहिजे, नगरसेवक बी आम्हालाच पाहिजे, ही असणारी भूमिका आहे. आज मी माझ्या बायको काही उभं राह मी म्हटलं नाही, उभं राहू नको मी म्हटलं नाही. मात्र आज लक्ष्मीचे पालक या नात्याने ती उभे, मी त्यांची जाहीर स्वरूपात तिला धन्यवाद व्यक्त करतो, तिचे आभार व्यक्त की माया बरं झालं की तू उमेदवार झाली नाही. नाही तर मग तीन आमदार, एक आजी आमदार आणि दोन माजी आमदार यांच्याच बायका तुम्ही लेखा नुसते आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, हे घोषणा द्या. पढाऱ्याची जात किती लबाड आहे हे बुलढाण्यामध्ये आपल्याला लक्षात येते. आणि कार्यकर्त्याच्या निवडणुका आल्यावर तुम्ही जो पक्षासाठी घाम घालणारा, तुम्हाला खांद्यावर घेणारा, तुमची जिंदाबाद म्हणणारा, पक्षाचा झेंडा बांधणारा, तुमच्या पोलिंग बूथवर थांबणारा आणि रक्ताचं पाणी करणारा, घाम करणारा कार्यकर्त्याची निवडणूक आहे. तुम्हाला लाजा वाटला पाहिजे, तुम्ही घरचे उमेदवार हे पुढे करतात. या दंडलशाहीचा आणि या अहंकाराला देखील या निमित्तानं आपल्याला ठेचलं पाहिजे. दत्ता काकसला काही तिकीट मी कबूल केलं नव्हतं, उमेदवार तूच आहे काही सांगितलं नव्हतं. त्याला सांगितलं होतं की बाबा बुलढाण्यामध्ये भयमुक्त, भ्रष्टाचार मुक्त हा विषय बाजूला ठेवायचा आहे आणि जो चांगला कॅन्डिडेट असेल तो शोध, त्याच्यात तुझी इच्छा असेल, तू तयारी केली तर त्याला शुभेच्छा आहे. आणि त्याची उमेदवारी जी आहे अशी अलगद जसं फुल जसं उमलतं, जसं झाडाला फळ लागतं, अशा स्वरूपामध्ये त्याचं राहुल बोंद्रेंना जिल्ह्यातल्या सगळ्या नगरपालिकांच्या बद्दल चर्चा झाली.
चिखलीच्या संदर्भातही त्यांना काहीतरी सल्ला द्यावा अशी मलाही उर्मी अधूनमधून यायची. त्यांच्या घरापर्यंत कोण उभं करावं इथपर्यंत सांगण्यापर्यंत माझी मजल गेली. मात्र बुलढाणा आल्यावर सर्वांशी चर्चा करा आणि जो योग्य उमेदवार असेल ते द्या, हेच राहुल भाऊंना सांगितलं. या विषयाचं तात्पर्य असं की जो थांबायला तयार आहे, जो मलाच द्या म्हणत नाही, शेवटी त्याचं नावही जे आलं झालं भाऊ, तर त्याचं नावही पार्लमेंटरी बोर्डात मी नाही सांगितलं, आपल्या आमदार साहेबांनाच त्याचं नाव सुचवलं आणि फायदा झालं. तात्पर्य जो थांबायला तयार आहे त्यालाही देव भरभरून हा कुठेतरी देत असतो आणि जो स्वतःच मग सगळ्यांना मागतो अशा एका मनोवृत्तीचा देखील या निमित्ताने परिचय होत असताना या उमेदवाराच्या अनुषंगाने चार शब्द सांगितले पाहिजे. कोण आहे दत्ता काकस? दत्ता काकाची ओळख काय? तर दत्ता काकाची ओळख ही आहे की माणूस धावून जातो, ज्याला मदतीची गरज आहे, ज्याला आधाराचा हात पाहिजे, ज्याच्यावर अन्याय होत असेल, दवाखान्याचं काम असो, पोलीस स्टेशनचं काम असो, सोयरिकीचं काम असो, कोणाचं आडला सडल्याचं काम असो, लग्न असो, कोणचं मरण कार्य असो, तोरण कार्य असो, या ठिकाणी तत्परतेनं धावून जाणारा असा एक कार्यकर्ता ही दत्ता काकस यांची ओळख आहे.